इथे बघा आपण काठवट घेतलेली आहे आणि ही मिरजेच्या उरसातून काठवट आणली आहे. तर आता आपण ह्याला तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा तेल घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. तर हे खायचं तेल आहे आणि हळद. तर आता आपण हे मिक्स करू करूया आणि या काठवटला लावूया.
याच्यातच टाक ना हळद. हळद टाक पहिले, हळद कर.
तर अशी छान अशी या काठवटला आपण हळद आणि तेल असं चोळून घेणार आहे.
याच्यात हळद भरायला पाहिजे होती.
गेली दोघी साईडने आणि लावून घ्यायचं आहे, बाहेरनं पण आणि आतून पण. तर माझी कधीपासूनच इच्छा होती पण मला मिळतच नव्हती आणि नशिबात असलं तर सगळं मिळते बघा. पण माझ्या मिस्टरांनी मला पाहिजे ते मिळवून दिलं. आणि इथे बघा आमची न काठवट नवरी झालेली आहे, तिला हळद लागत आहे. तर हिला मस्त अशी आपण हळद लावून घेतलेली आहे आता पूर्ण याला, याच्या कानांना वगैरे सगळ्या ठिकाणी अशी व्यवस्थित लावून घ्यायची. आणि ही मुरत ठेवायचं आहे एक पाच सहा दिवस तरी.
आणि जेव्हा आपण वापरायला काढणार तेव्हा आपण ह्याला धुवून घ्यायचं आणि मग वापरायचं. बघूया, तुम्हाला वापरताना पण दाखवते कशी भाकर होते यात. तर माझी कधीपासूनच इच्छा होती आणि मला मिळाली खरं. हळद लागली, हळद लागली. तर इथे बघा अशा प्रकारे आपण ह्या काठवटला पूर्ण अशी हळद लावून, हळद आणि तेल लावून घेतलेलं आहे. तर ही हळद आणि तेल यात मुरायला पाहिजे. तर आपण तरी पण हे एक त्यांनी पाच सहा दिवस म ठेवायला सांगितलेलं आहे, तरी आपण ह्याला आठ दहा दिवसाने काढूया वापरायला. तर चला मग आपण हे ठेवून देऊया आणि जेव्हा मी भाकरी करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. तर हे बघा आता ह्याचे सगळं तेल ह्यात मुरलेलं आहे. तर आता आपण ह्याला मस्त नळाखाली स्वच्छ धुवून घेऊया. आणि आता धुतल्यानंतर आपण डायरेक्ट वापरायला पण घेतली तर चालतंय. तर इथे बघा आपली काठवट ही वापरायला तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तयार करायची आहे काठवटला. तर चला मग आता आपण ह्याच्यात भाकरी करूया. तर भाकरी करताना दाखवते तुम्हाला. तर बघा आज आपण या काठवटमध्ये आपण भाकरी बनवणार आहे. तर चला तुम्हाला आता भाकरी दाखवते कशी बनवायची. तर तर काठवट मांडून घेतलेली आहे बघा. आता आपण त्यात पीठ घालूया, पीठ मळून घेऊया. तर थोडं थोडं घालून पिठात थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ छान असं मळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही.
आणि छान मळलं जात आहे, कारण की आपण परातीत घेतो तर ती सरकते परात आणि चिकनी असते आणि हे लाकडाचं असल्यामुळे छान मळलं जात आहे पीठ. तर बघा छान असं पीठ मळलेलं आहे आणि आता आपण याचा गोळा करून घेतलेला आहे. तर आता आपण भाकर थापूया. बघू शकता तुम्ही अशी छान भाकरी झालेली आहे. आता आपण ह्याला तव्यात घालूया. पाणी लावून घेतलेलं आहे. तर आता आपण भाकरी पलटी करून घेऊया. तर बघा छान भाकरी झालेली आहे खालून पण. आता आपण त्याला पलटी करून घेऊया आणि तोपर्यंत आपण दुसरी भाकर थापून घेणार आहे. तोवर आपली इथे भाकर फुगलेली आहे, इकडे दाखव. तर इथे बघा छान अशी भाकरी फुगलेली आहे. तर ही बघा आपली काठवटवरची भाकरी छान अशी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर का असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून येणारा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिला बघायला मिळेल. आणि धन्यवाद आमचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.